हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज ताटं घेऊन हातात बसली आहे, म्हणजे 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 आज काय अर्णव स्पेशल? काही स्पेशल नाही आहे. आज माझ्या लेकाने खूप दिवसांनी बाहेरून चायनीज मागवलंय म्हणून हातात ताटं घेऊन बसले ना दादा.
येस.
आणि हे भुक्कड पोर नेहमीसारखंच असं बघत आहे, आधी कोण मला पहिलं देतंय का. आणि आपले आशुजितूचे मालक फिफ्टी पर्सेंट मालक बेडरूममध्ये पळाले, टी शर्ट नव्हतं घातलं म्हणून. हे पोर इथं उभं आहे, असं पडलं बिडलं तर अर्णव नखरे करेल हा, मग त्याची नाटकं चालू होतील अर्णवची, आहे ना अर्णव? चला आता वाढते, पहिला काय आणलंय अर्णवनी बघूया आपण आणि मग वाढूया, कारण का आज माझी लय थकली, मी खूप थकलेली आज. आणि त्याच्यामुळे ना मी अर्णवला म्हटलं, अर्णव आज बाहेरून काय आणतोस का? तर अर्णवने मग चायनीज आणलंय. बघूया आता दादानी काय काय आणलंय. चल दादा दिखा. हा आहे चॉपर राईस, ज्याच्या राईसवरती अशी ग्रेव्ही दिली जाते, है ना अर्णव?
अजून काय काय आणलं बोल?
हा अजून काय नूडल्स आहे ना, हक्का नूडल्स असेल. येस, हक्का नूडल्स आहे, जी फक्त अर्णव आणि मी खाणार आहे, कारण का राणी नूडल्स खात नाही, राणीला नूडल्स आवडत नाही. हवेत तुला नूडल्स? नाही, ऑलवेज नाही बोलली ती. दाखव दाखव ना, ती नाही बोलली. <laughs> कशी मानाल होते बघ. चायनीजमध्ये माझ्या लेकाचा फेवरेट फूड आहे हा. काय Arnav?
Chopper rice.
Chopper rice. Chopper rice हा त्याचा लय फेवरेट आहे. असा राईस आणि त्याच्यावरती ती भरपूर सारी ग्रेव्ही चिकनची, है ना. पण मला हा राईस बिलकुल आवडत नाही, मला फक्त नूडल्स आवडते.
Yes.
कारण का माहिती नाही, पण मला किंवा ट्रिपल राईस पण आवडतो, त्यात पण सूप येतो. सूप वगैरे असेल ना तर ठीक वाटतं. मला हे असं ग्रेव्हीवाला राईस नाही आवडत.
Okay, bye, see you after dinner.
कुछ कहना चाहोगे खाते खाते? हा
आज गटारे.
आज गटारी आहे, मग हातात ग्लास कसला आहे? पाण्याचं. मग ठीक आहे. आणि हा आमचा पसारा असा कपड्यांचा स्टँड असा घराच्या मधोमध ठेवलेला आहे, ज्याच्यावर असा पोरं रेनकोट सुद्धा टांगतात. कपडे तर असतातच असतात, पण रेनकोट सुद्धा असतात. किती पसारा वाटतो बरं घरात पप्पा, किती पसारा वाटतोय घरात आपल्या. हा काय बोलाल?
ते पसारा पाऊस आहे म्हणून नंतर व्यवस्थित होईल ते.
हम्म, पावसाचे तीन महिने पसारा राहणारच ना. ठीक आहे. ए पसारा गल <laughs> नाक बघा ना कसं करते. मैंने का किया वाला. चल
A few moments later.
तर आता आमचं जेवण झालं, मम्मी बसले, सगळ्यांचं जेवण झालं, पण पप्पांचं अजून लय बाकी आहे. एवढं स्लो खातात का? स्लो खातात, त्यांना त्यांचा फेवरेट युट्यूबर बघायचा असतो जेवताना.
इंडोटेकर भैया,
हा, ते बघल्याशिवाय ते जेवत नाही.
इंडोटेकर माझ्या नवऱ्याचं फेवरेट आहे.
यस.
आणि तो कसं बोलतो, शुरू नाही बोलत, ती लोक सुरू सुरू बोलतो.
जशी लहान मुलं कोको मेलन बघतात, पप्पा ट्रॅव्हल ब्लॉगर बघतात.
हा, तसं हा माणूस ट्रॅव्हल ब्लॉग बघत बघतच जेवणार.
येस
आणि आम्ही पण मग ते जबरदस्ती ट्रॅव्हल ब्लॉग बघायचे आहे ना अर्णव?
येस.
खरंय खरंय. आणि हे बघा, माझ्या लेकाने आता पियानो घेऊन बसला वाजवायला, पण ह्या माणसाचं जेवण काय संपाय ना बापा, अर्धा तास झाला यार.
पियानो नाही, गिटार.
मग गिटार, पण गिटार तुम्ही माझं करेक्शन नका करू, तुमचं काय चाललंय? हा इंडोटेकर किती वेळ बघणार आहात तुम्ही अजून? हा हळूहळू जेवतोय.
हळूहळू जेवतो.
<laughs> बोला ना, ट्रॅव्हल ब्लॉग बघतोय, शौकीन माणूस आहे हा निसता. ए बाबू, हे काय आहे, गिटार की पियानो?
या हाय तुमतू ना.
हा तुंतुना. अर्णव, अर्णव सही पकडे है ना अर्णव?
येस.
आता
आता काय
अजून थांबायला लागेल.
चल खाली जाऊन काहीतरी गोड खाऊन येऊया का? ह्या माणसाचं जेवण होई नाही. पान खाऊन या, पान.
पान.
हम्म आ रहा है क्या? जल्दी जल्दी बोलो भाई, ट्रेन छूटेगा तुम्हारा. विचारात पडलाय पोरगा माझा, पान खायचं आहे की नाही.
चल आईस्क्रीम खाऊ.
आईस्क्रीम नको, पान ठीक आहे ना पप्पा? काय हो नाही त्या माणसाला आता बघा, मी त्यांचा व्लॉग थांबवलाय ना, आवाज येईल व्हिडिओत म्हणून, म्हणून आता पटापटा जेवतील ते, नाहीतर व्लॉग चालू राहिला तर जेवणारच नाही.
आईस्क्रीम आईस्क्रीम taste better.
फायनली आता माझ्या नवऱ्याचं झालं जेवून अर्ध्या तासानंतर, आणि आम्ही आलो बेडरूममध्ये झोपायला. भांडी बिंडी घासून घेतली. आणि हा मला आता राणीच्या पप्पांनी सांगितलं की आज मला डब्बा उद्या बनवू नकोस, संडे आहे तर त्यांच्या ऑफिसमध्ये गटारी आहे. तुम्ही गटारी कधी साजरा करणार आहात ते पण कमेंटमध्ये सांगा. हा म्हणजे या रविवारी की पुढच्या रविवारी. तर मला आयडिया आली की अरे हा गटारी स्पेशल व्हिडिओ तर मी टाकलाच नाही, काहीतरी वेगळं कारण टाकायला पाहिजे होतं ना. आता उद्या संडे आहे, म्हणजे हा व्हिडिओ येईल संडेला, मग तो व्हिडिओ येईल संडेच्या नंतर सोमवारी, मग सोमवारी येईल रेसिपी व्हिडिओ. ठीक आहे, पण मी उद्या नक्की गटारी स्पेशल व्हिडिओ टाकणार. आता मला आयडिया आली ना, मग आता मी टाकणार उद्या नक्की, म्हणजे व्हिडिओ शूट करणार, सोमवारी येणार तो, हा व्हिडिओ संडेला येणार. तर कसा वाटला आजचा छोटासा आपला व्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ. आणि सांगा तुम्ही गटारी कधी सेलिब्रेट करताय ती.